Good morning. चला, स्वागत आहे तुमचा प्रवास तुझा माझ्यामध्ये. आणि आता आमचा मोठा प्रवास आहे Amarnath यात्रा. तर पहिला गाडीला नारळ फोडून ते आमचे ज्येष्ठ नागरिक गजानन पाटील यांच्या हस्ते. चल जय चल. आणि हे दोन मेंबर आमचे राहिलेले आहेत, काही कारणास्तव त्यांचं तिकीट कॅन्सल झालेलं आहे. जा नारळ फोडण्यासाठी आपले पाटील साहेब, पालिकेचे आयुक्त यांचे खास. चला, या आम्हाला सोडायला आलेली मंडळी. चला चल, टाटा करा.
साई बाबा के गणपती बाप्पा अरे आई माते के
मोरया. जय जय मल्हार.
जय हनुमान.
मेरे अम्बे भोर भई दिन जग गया मेरे अम्बे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर महादेव.
मोरया. बांद्रा टर्मिनस. आता आम्ही पोचलो आहोत बांद्रा टर्मिनस येथे आणि आमची ट्रेन पण लागलेली आहे विवेक एक्सप्रेस जम्मू तवी. तुम्ही बघू शकता, आमच्याजवळ अजून एक तास आहे. बारा वाजताची ट्रेन आहे आमची. दुपारी बारा वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी रात्री साडे अकरा वाजता, म्हणजे एक तास लेटच पकडा, रात्री साडेबारा वाजता पोहोचेल जम्मू तवी इथे. गाडी सुटण्यासाठी टाईम आहे, तोपर्यंत फोटोशूट करताना आमचे मित्रमंडळी जुगाव सेक्टर अकरा. आता चाललो आम्ही जुगाव ते बालताल श्रीनगर. जय बाबा बर्फानी. हिसाब किताब चाललेला आहे सर्वांचा, काय काय बाकी आहे, कोणचं कोणचं नाही. दुपारचा टाइम, जेवणाची वेळ. उपास. वजरी, चिकन, मुंडी, कोलंबी सर्व काही आहे.
आम्ही मुंबईवरून निघालेलो बारा वाजता, आता पोचल्या अहमदाबाद जंक्शन. किती वाजल्या?
सहा एकोणपन्नास सहा एकोण
सहा एकोणपन्नास, म्हणजे जवळजवळ सात वाजलेले आहेत. किती तास लागल्या? सात तास लागले अहमदाबादला यायला. आता बघू राजस्थानमध्ये घुसेल गाडी. ही गाडी डेंजर आहे, विवेक एक्सप्रेस. अख्खी दुनिया फिरते, एक पण स्टेशन सोडत नाही, सगळे स्टेशन देत आहे. जम्मू तवी, अहमदाबाद जंक्शन. आणि आता रात्रीच्या जेवणाला भरलेले पापलेट आणलेले आहेत. पार्टी फुल फॉर्म मध्ये आहे. चिकन, मटन, मच्छी सर्व. प्रवास फुल फॉर्म मध्ये. प्रवास तुझा माझा. Good morning.
Good morning.
Good morning. सकाळी सकाळीच जाम ब्रेड नाश्त्याला. ट्रेनचा काही खावायचा नाही, खराब असतं म्हणून. तो बघ अजून उठला नाही, आलशी डोर. ज्ञानेश्वर. सकाळी सकाळी रतनगड येथे चहा पिताना आमचे भगत साहेब आणि प्रोफेसर राजेश भोईर. नेसकॉफीचा ग्लास, त्याच्यामध्ये चहा.
लोअर आपण सगळं लिहून दिलता. तुमचं वयस्कर येते ना, त्यांना लोअर दिलतं.
हॅलो, दुपारचे बारा वाजल्यात, आम्ही हिसार स्टेशन जवळ आहो. आम्हाला पाण्याच्या बाटल्या आल्या, ते जरा डुप्लिकेट आहेत बोरिंगच्या, तर पाण्याच्या शोधात आम्ही फिरतो आहे. बघ मुकेश आहे बरोबर, पण एवढा गरमी आहे ना खतरनाक, काय बोल मागतो. तेव्हा आमचा दुसराच दिवस आहे, अजून अजून दहा दिवस बाकी येतील. सॉलिड गरमी. हे बघ इथे आता आम्हाला जायचं काश्मीरमध्ये, तिथे जरा थंड वातावरण असेल तर बरं वाटेल. पण हे नशीब एसी ट्रेन आहे, नाही तर शाप वाट लागली सी, परत यावाचा लागला असता घरा.
चला, पाणी भेटलं का जातो. रेलनीर ओरिजिनल, दुसऱ्या कंपन्या सगळ्या बोरिंगचा, बिसलरी. चला, शोधता होता मुकेश होईल. या बघा, आम्ही पाण्याच्या बॉटल्या घेतल्या. पहिला एक पिऊन चेक केली, चांगले आहे का, जरा बरी लागले, पण कंपनी जरा वेगळीच आहे. थंड पाणी, ऊन भरपूर आहे त्याचे मुलं. कधी पण डायरेक्ट बॉक्स घेऊ नका, पहिला चेक करा, चांगला असेल तरच घ्या. रेलनीर घ्या, नाही तर मग दुसरी कंपनी मग टेस्ट करायची, नाही तर मग बोरिंगचं पाणी पिवायचं लागेल पैसे देऊन. चालेल काय? Thank you.
Platform number one कृपया ध्यान दो। गड्डी नंबर दो दो चार छः दो श्री शक्ति एक्सप्रेस श्री वैष्णो देवी कटरा तवा लुधियाना गड्डी जाने वाली गड्डी के
एक तास लेट झाली ट्रेन, एक तास. आता पावणे एक वाजलेले आहेत. याप केल्याने गाडीने.
पर आवाती है, कृपया ध्यान दीजिए।
आता पोचलेलो आम्ही जम्मूला, पावणे एक वाजलेले आहेत.
सूची एक पर आवाती ध्यान दीजिए।
हे पण बंद आहे.
गाड़ी संख्या दो दो चार छह
एक तास लेट, एक तास. या हॉटेलवर जाण्यासाठी आम्हाला रिक्षा केलेला आहे, इलेक्ट्रिक रिक्षा. गुड मॉर्निंग. सकाळी पाच वाजता भेटू डायरेक्ट बालतालला जाण्यासाठी. आज आम्ही जाम थकल्याव, ट्रेनने आम्हाला हैराण केला, दीड दोन तास लेट व्हायलो आम्ही. आता आता झोपता, उद्या भेटू. गुड नाईट, शुभरात्री, जय भोले. हा जम्मूमधला आमचा रूम, एसी रूम आहे, कारण गरमी भरपूर आहे ना म्हणून. Good morning. आता आमची सवारी चालली आहे बालतालला. लय लवकर उठले ना पोरा, मला वाटतं झोपली पण नाही. गाडीवरती बॅगा ठेवायला चढले तो विजेंद्र, विजू आणि बिजू सगळे खाली उभा राहतील. हे आमच्या गाडीचा नंबर.
अरे माते की बम बम वैष्णो माते की.
सगळ्यांची सुस्ती उडली नाही म्हणून त्यासाठी आम्ही आता चाय पिण्यासाठी उतरलेलो. कालची गॉगल नाही घेतली, रात्री पण गॉगल घेतली. हे वाजलं का ते? किती वाजले? साडेसहा वाजलेले आहेत. म्हणजे आम्ही चार वाजता उठलो. साडेसहाला थोडा चहा नाश्ता तर भेटणार नाही, नाश्ता नऊच्या नंतर. पाटील साहेब <laughs> साडे साडेसहा वाजता पनीर पराठा. आणि पुन्हा नाश्त्यासाठी ब्रेड आणि जाम आमच्या बरोबरच ठेवलेला आहे बॉक्स. श्यामप्रसाद मुखर्जी टनल आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा आहे तो. याच्यामुळे बरेच किलोमीटर वाचलेले आहेत प्रवासाचे. हा शॉर्टकट आहे. बोगदा केल्यामुळे श्रीनगरला जाण्यासाठी भरपूर वेळ वाचतो आपला. तर मित्रांनो, नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही काश्मीर हद्दीत आलेलो आहोत. काश्मीरचे डोंगर चालू झाले. आम्ही नाही इकडचा नाश्ता करण्यासाठी थांबले आहोत. ड्रायव्हरला नाश्ता करायचा आहे. सकाळी आम्ही खाल्लेत जाम ब्रेड. हे बघा डोंगर चालू झाले, इथून घाट. तांदळाच्या भाकरी काश्मीरमध्ये. भाकर घालवा.
तो रुकना पड़ेगा तो बीच में बोलता हूँ.
तर मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहोत सोनमर्गच्या आसपास. साई वैष्णो ढाबा. भूक लागले जेवणासाठी. सव्वा दोन वाजल्यात. जेवायला इथे तो बघा सोनमार्गचा डोंगर दिसतोय. आता एक तासामध्ये आम्ही बालतालला पोचू, तोपर्यंत जेवण करून घेतो. या जेवायला सगळं. साई वैष्णो ढाबा.
म्हणजे मशरूमची सगळे आहेत.
सगळ्यांचे यात्रा कार्ड बनलेले आहेत. के वाय सी होते आणि यात्रा कार्ड भेटतात. या असे यात चिप असते, म्हणजे तुम्ही हरवला तरी त्याच्या आधारे भेटू शकता. चल झालं. हे बघा, भरपूर चेकिंग आहे, पण ते चेकिंगचा काही अर्थ नाही. स्कॅनिंग होता नाही येतात. हो, घोडावाला आमच्या मागे लागलाय. हा, बालतालचा घोडावाला.
हम इसको लेके जाएंगे.
हा, ह्यो आम्हाला घेऊन जाईल, वापस उतरेल पण.
एकदम बढ़िया.
पहिलाच काश्मीरी कावा, ताकद येण्यासाठी काश्मीरी कावा.
रातचे दारू पिवा.
हा यो आमचा भाऊ पण भेटला आम्हाला.
कुठं भाऊ भेटला? काश्मीरला, काश्मीर.
काश्मीर बालताल ते बघ यो घोडवालं ते पण भेटलं.
बालताल, बालताल. अमरनाथ पहाडी.
ती सगळी कोपरखान्याची गँग आहे.
कोपरखायना, माफा, नेरुल, कुकशेत.
हा, तुमचं दर्शन का उद्याच ना?
उद्या तुमच्या बरोबर जाऊ.
आमचं आम्ही पण चार वाजता निघू घोड्यावर.
चार लवकर निघू घोड्यावर.
हा, म्हणजे आणि मी रिटर्न घोड्यावर, मग आपणच एकत्र.
हा,
उद्याच आम्ही लगेच श्रीनगरला. आता अजून कोण कोण भेटतील माहित नाही पण मला.
आता घोड्यांचा एक हा घोड्यांचा बघून जातो.
बोलो. हा, एक का उतरलं काय? सर्व शिवभक्तांना जेवण फ्री, लंगर. पण तुम्ही जेवढं घेतलंय तेवढं खायचं, टाकायचं नाही. टाकलं तर वापस ते ताट हातात देतील आणि खायला सांगतील. म्हणून जेवढं लागेल तेवढंच खा. डबल घ्या, टिबल घ्या, पण टाकू नका, कारण ते फ्री असतं प्रसाद म्हणून.
हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी.
आता आम्ही सर्वजण जेवण झालेलं आहे लंगरमध्ये, एक नंबर जेवण, गोल्या बिल्या सगळ्या बरशा बिरशा. आता झालो झोपाला. उद्या सकाळी तीन वाजता उठायचं आहे. भरपूर थंडी लागते, दुपारी भरपूर गरम होत होता, आता लय थंडी लागते. हे आमचं ट्रेन येईल.
Bye bye, good night. आवरी थंडी आहे, आवरी जाड चादर रजाई. दुपारी गरम होत होता ना, आता डायरेक्ट पारा चार डिग्री आलेला आहे.
कधीच आता
फ्रीजर सारखा चार डिग्री
नाही रा.
ठार.
चार कसं
हम्म दुपारचे गरम, सकाळचे सकाळचे नाही रातचेच चार डिग्री वर. चला उद्या भेटू घोड्यांवरती. गुड नाईट, शुभरात्री. Good morning.
पैसे जमा करा.
चार वाजल्या,
आता
चार वाजल्यात ना. आता घोडावाला पण आम्हाला न्यायला आलाय. आम्ही सगळे रेडी, आंघोळ बिंगोल करून बॅगा घेऊन चाललो. बसमध्ये ठेवतो आणि लगेच घोडा घेऊन Amarnath बाबा बर्फानीचं दर्शन करण्यासाठी. बघ सकाळी सकाळी उठले.
किती वाजले आता योगेश?
चार.
हा, चार वाजता मी निघतो दर्शनाला.
हम्म तीन वाजता आंघोळ केले, सुधारले.
आम्ही दोन मी दोन वाजता आंघोळ केलेली आहे.
मग तू मोठा आहेस.
याच्यात आतले पैसे काढून तीन तीन हजार.
नागेन्द्रहारा त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै नमः.
साडेचार वाजता लाईनीमध्ये घुसलो. दर्शन करण्यासाठी किती टाइम लागते बघू. थंडावल्या, थंडी भरपूर आहे. पोलीस स्टँड इथून घोडे भेटतात. आमचे घोडे चौदा घोडे केल्यात आम्ही. ते सर्व आलं. सर पाटील सर पटापट. बघा दमला गजा झाला बिजे घोडा बघ, मजबूत घोडा.
हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव. कर्पूरगौरं करुणावतारं संसार सार
आतापर्यंत चार पाच किलोमीटर आम्ही आलेलो आहोत घोड्यावरती. याच्यामुळे जरा लेट झालंय. <laughs> ज्ञानूचे ज्ञानू
अवतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे
येस. घोड्यांना पाणी पिण्यासाठी आणलेलं आहे. ऋषी रुको एक मिनिट. आम्ही आता टॉप लेवलला आलेलो आहोत, एकदम वरती. बघू शकताच तुम्ही सगळ्या. नाही, आम्ही आता एवढ्या उंचावर आलेलो आहोत ना, हेलिकॉप्टर पण बघा किती खाली आहे. तो बघा हेलिकॉप्टर, आम्ही त्याच्या वरती आहोत. ते बघा ग्लेशियर. फायनली आम्ही पोहोचलो आहे amarnath गुफेजवळ. ती बघा गुफा.
दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहार त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. हर हर शंभू
काय रे, काय नव्हतं लघवीला
काय काय नव्हता मग तू काय घालतास?
मी गेलो होतो.
<laughs> साडेपाचला निघलेलो, परफेक्ट दहा वाजता पोहोचलो आम्ही.
ते नुसतं होत ते कोण तुझं
कोण कोण नाव सांग.
काय ते
शंभू महादेव हर शंभू शंभू शंभू
आता मोबाईल ठेवतो लॉकरमध्ये, कारण वरती अलाउड नाही. दर्शन करून आल्यावर परत व्हिडिओ चालू ठेवतो. जय भोले. आणि आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि सर्वांचं झालेलं आहे, बसल्यात बघा ते. आता आम्ही चाललो परतीच्या प्रवासाला. जय बाबा बर्फानी. या गुफेची कथा अशी आहे की इकडची लोक सांगतात, भगवान शंकर भोलेनाथ याने आपल्या पत्नीला पार्वती मातेला या गुफेमध्ये अमर कथा ऐकवलेली होती. त्याच्यामध्ये कबुतरं पण होती, त्यांनी पण ऐकले आणि ते पण अमर झाले. तेव्हापासून ही पवित्र गुफा मानली जाते. amarnath यात्रा म्हणजे डेंजरस यात्रा. उतरताना बघा किती धूल उडतंय. नशीब मास्क लावला होता, मास्क नसता तर नाकान चिखोल झाला असता. चेहरा पण बदलले, सफेद झाल्यान केस. amarnath यात्रा म्हणजे सर्वात कठीण यात्रा. एक नंबर कैलास मानसरोवर आणि दुसरा नंबर बाबा बर्फानी amarnath. जय भोले, ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रवास तुझा माझा. ओम नमः शिवाय. जय बाबा बर्फानी.